लोकात नाही, सत्य लोकात नाही लागते तेव्हा ते ते पाहता साचार. तिथं काय आहे? स्त्री पुरुष समान ह्यांना काय आहे? बुद्धी आहे, पण काल्याचा आनंद त्यांना घेता येणार नाही. हे काय म्हणले सांग तिथं?
वैकुंठी तो ऐसे नाही, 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 ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही. कवल काही काल्याचे, कवल काही काल्याचे, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही. कवल काही काल्याचे, कवल काही काल्याचे, वैकुंठी तो ऐसे नाही, ओ वैकुंठी तो ऐसे नाही.
वैकुंठीत ऐसे नाही, कवळ काही काल्याचे.
काही काल्याचे.
वैकुंठात काला नाही महाराज. म्हणजे ठीक आहे, वैकुंठात काला नाही का? आपण ब्रह्मलोकामध्ये ब्रह्म सोपान तो झाला, ब्रह्म सोपान तो झाला, ब्रह्म सोपान तो झाला, ब्रह्म सोपान तो झाला, सोपान तो झाला, सोपान तो भक्त आनंद वर्तला, भक्त आनंद वर्तला,
ब्रह्म ब्रह्म सोपान ब्रह्म भक्त भक्तानंद
ब्रह्म सोपान तो झाला, ब्रह्म सोपान तो, ब्रह्म सोपान तो झाला, ब्रह्म सोपान तो झाला.
ब्रह्म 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 सोपान तो झाला भक्त आनंद वर्तला, भक्त आनंद वर्तला, भक्त आनंद वर्तला. ब्रह्म सोपान तो झाला आनंद वर्तला,
वैकुंठात जर काला असता, सत्य लोकात काला असता, ब्रह्मदेवाला सोपान काकाचा अवतार घ्यावा लागला आणि काला खाण्यासाठी मृत्यू लोकांमध्ये आला. हे उत्तर घ्या. कारण ठीक आहे म्हणे, वैकुंठात काला नाही, सत्य लोकात काला नाही, आपण इंद्रलोकामध्ये जाऊ. ज्ञानोबाराचं वर्णन करतो.